कोबीची भाजी. कोबीची भाजी फारशी कुणाला अजिबात आवडत नाही. काही काही जणांना आवडते, पण फारशी असं कोण आवडीने खायला पाहत नाही. पण अशा पद्धतीने जर तुम्ही कोबीची भाजी कराल तर सगळ्यांनाच खूप आवडेल, सगळे आवडीने खातील अशी ही भाजी छान होते. अगदी भन्नाट अशी ही चवीला भाजी लागते, शिवाय झटपट होते. 10 मिनिटात ही भाजी वाफेवर शिजते. अजिबात पाण्याचा वापर न करता ही भाजी शिजवल्यामुळे त्याला चवही अगदी छान अशी येते. तर नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलवरती खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आपण ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये कोबीची झटपट होणारी वाफेवर शिजणारी भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी भाजीला लागणारं साहित्य पाहून घेऊया. तर इथे मी अर्धा कोबी विळीवरती अगदी बारीक असा चिरून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण बारीक असा हा कोबी चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक टोमॅटो बारीक असा कट करून घेतलेला आहे, एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, पाव चमचा इथं हळद घेतलेली आहे, 2 चमचे घरचं लाल तिखट वापरलेलं आहे, फोडणीसाठी मोहरी घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ. तर हे झालं साहित्य. फोडणी तयार करायला घेऊया. कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे इतकं तेल घेणार आहे. तेल छान तापलं की आता आपण यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की आता यामध्ये मी कढीपत्त्याचे 5 ते 6 पानं घातलेले आहेत. कढीपत्ता आपला छान इथे तळला गेला की आता आपण यामध्ये कांदा घेतलेला आहे बारीक कट केलेला, तो सर्व यामध्ये घालून घेतलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपण हा कांदा छान असा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा अगदी छान असा मऊ भाजला गेलेला आहे. आता आपण यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो घालून घेणार आहे. पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी आपण फक्त याच्यावरती चिमूटभर मीठ घालणार आहे. मीठ घातल्यानंतर लगेचच आपला हा टोमॅटो आहे तो पटकन असा भाजला जातो, त्यासाठी इथं मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे छान परतून घेऊया. तर इथे पहा, अगदी एकाच मिनिटामध्ये आपला हा टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे. टोमॅटो अगदी मऊ झाला की आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला जो कोबी होता तो घालून घ्यायचा.
तर आता इथे मी सर्व कोबी घालून घेतलेला आहे आणि व्यवस्थित आपण आता ह्याला परतून घ्यायचं आहे. तर ह्याच तेलामध्ये आपण हा कोबी छान असा भाजणार आहे. लगेच आपल्याला यामध्ये पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही, फक्त आपण हा कोबी वाफेवरती शिजवून घेणार आहे. त्यासाठी ह्याच तेलामध्ये आपण छान असं ह्याला परतत राहायचं, जेणेकरून तो मऊ होतो आणि पटकन शिजला जातो. तर इथे कोबी आपण हलवून घेऊया व्यवस्थित. तर आता कोबी पटकन भाजला जावा यासाठी आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. संपूर्ण भाजीसाठी जितकं मीठ लागणार आहे तितकं आपण यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा आपण हा छान असा कोबी परतून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता इथं अगदी कोबी असा छान मऊ होत आहे. आता काय करायचं, कढीवरती एक ताट ठेवायचं आणि ताटावरती अर्धा ग्लास होईल इतकं पाणी घालायचं, जेणेकरून कोबी अजिबात करपणार नाही. तर यासाठी आपण ह्याच्यावरती पाणी घालायचं. 1-2 मिनिटानंतर आपण चेक करूया. तर इथे पहा, ताट काढल्यानंतर अगदी हा कोबी आहे मस्त असा मऊ झालेला आहे. पुन्हा एकदा आपण ह्याला छान परतून घेऊया. तर मगाच्यापेक्षासुद्धा कोबी अगदी इथे असा मऊ झालेला आहे. अजून थोडा वेळ आपल्याला ह्याला असंच वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी पुन्हा एकदा आपण जे ताट होतं ते झाकून घेऊया. ताट झाकून मी गॅसचा फ्लेम अगदी मीडियम ठेवला होता. तर साधारण 1-2 मिनिटानंतर पुन्हा एकदा चेक करूया. तर इथे आपली भाजी अगदी मऊ अशी शिजली गेलेली आहे. संपूर्ण भाजी व्यवस्थित शिजली गेलेली आहे, कुठेही ती कच्ची राहिलेली नाही आहे. तर अजून एकाद मिनिट मी ही भाजी अशी परतून घेणार आहे. तर एकाद मिनिट भाजी अशी छान परतून घेतली की मग आपण यामध्ये पाव चमचा हळद होती ती घालून घेतलेली आहे. त्यानंतर इथं आता आपण लाल तिखट जे आहे, घरगुती लाल तिखट मी इथं वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे लाल तिखट कमी करू शकता. मी 2 चमचे इतकं हे लाल तिखट इथे वापरलेलं आहे. तर हे लाल तिखट आता घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपण ही भाजी छान एकजीव करून घ्यायची आहे, छान अशी परतून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय भाजी अगदी छान परतली गेलेली आहे. कलरही अगदी छान असा अप्रतिम कलर आलेला आहे. खूपच सुंदर आणि अप्रतिम अशी इथं भाजी आपली ही दिसत आहे. तर आता फक्त एकाद मिनिट पुन्हा एकदा आपण हे ताट कढईवरती ठेवून घेऊया आणि मीडियम गॅसवरती फक्त 1 मिनिट ह्याला वाफवून घेऊया, जेणेकरून नंतर जे आपण लाल तिखट घातलं होतं ते छानपैकी यामध्ये उतरलं जाईल. तर तुम्ही पाहू शकताय भाजीला अगदी छान असा कलर आलेला आहे, छान तेल सुटलेलं आहे आणि मस्त अशी आपली इथं कोबीची झटपट वाफेवर शिजलेली भाजी तयार झालेली आहे.
तुम्ही एकदा अशा प्रकारे ही भाजी करून पहा. एकदा कराल तर अजिबात चव विसरणार नाही अशी ही भाजी तयार होते. खूप कमी साहित्यामध्ये आपण ही झटपट अशी वाफेवरची कोबीची भाजी बनवू शकतो. मुलांना शाळेच्या डब्यासाठी ही झटपट अशी सकाळच्या गडबडीमध्ये भाजी आपण बनवून देऊ शकतो. तर आजची ही कोबीची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पुन्हा भेटू अशाच चमचमीत आणि झणझणीत एखाद्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.